B न्यूजमध्ये आपलं पुन्हा स्वागत. आता बातम्या पाहूया विस्तारानं. शारदीय नवरात्र उत्सवाचा आजचा पाचवा दिवस. ललिता पंचमीच्या आजच्या दिवशी करवीर निवासिनी श्री अंबाबाईची गजारूढ रूपात पूजा बांधण्यात आली. दरम्यान भवानी मंडपातील तुळजाभवानी मातेची आज झोपाळ्यावर आरूढ पूजा बांधण्यात आली होती. ललिता पंचमी दिवशी अंबाबाईची उत्सव मूर्ती लवाजम्यासह टेंबलाई टेकडीकडं रवाना झाली होती. सायंकाळी पालखी अंबाबाई मंदिरात आली, त्यानंतर आरती करण्यात आली. या सोहळ्यालाही भाविकांनी मोठी गर्दी केली होती. नवरात्राच्या आजच्या पाचव्या दिवशी श्री अंबाबाई देवीची गजारूढ रूपात पूजा बांधण्यात आली. गज म्हणजे हत्तीला भारतीय पुराणशास्त्रात मोठं महत्त्व आहे. भरभराटीचं आणि विद्वत्तेचं प्रतीक म्हणून गज अर्थात हत्ती ओळखला जातो. हत्तीवरील अंबारीत बसून अंबाबाई टेंबलाई देवीच्या भेटीला निघालीये अशा प्रकारची पूजा आज साकारण्यात आली. ही पूजा मयूर, मुकुंद, अरुण, सोहम आणि सुकृत मुनीश्वर यांनी साकारली. दरम्यान सोमवारी रात्री हजारो भाविकांच्या उपस्थितीत अंबाबाईचा पालखी सोहळा झाला. कमल पुष्परूपात पालखी सजवण्यात आली होती. जिल्हाधिकारी अमोल येडगे, जिल्हा पोलीस प्रमुख महेंद्र पंडित यांनी सपत्नीक पालखीचं पूजन केलं. यावेळी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस, देवस्थानचे सचिव शिवराज नायकवडे यांच्यासह मानकरी उपस्थित होते. अंबा माता की जयच्या गजरात अत्यंत भक्तिमय वातावरणात अंबाबाईचा पालखी सोहळा संपन्न झाला. अंबाबाई मंदिर परिसरातील शनी मंदिरात आज ललिता पंचमीनिमित्त शनी महाराजांची गजारूढ रूपात पूजा बांधली होती. शनिदेव लवाजम्यासह त्र्यंबोली देवीच्या भेटीला निघाले आहेत असं या पूजेद्वारे सूचित करण्यात आलं. ही पूजा चंद्रकांत झुरळे यांनी साकारली, तर भवानी मंडपातील तुळजाभवानी मंदिरात देवीची झोपाळ्यावरील पूजा बांधण्यात आली होती. फुलांनी सजवलेला झोपाळा, पारंपरिक खेळ, धनधान्यानं समृद्ध परिसर, वाद्य, शस्त्र, संसार सेट असा देखावा साकारण्यात आला होता. ही पूजा बाळकृष्ण दादरणे, अमर जुगर, सारंग दादरणे, आदिनाथ चिखलकर, विजय बनकर यांनी बांधली. दरम्यान पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीच्या वतीनं गरुड मंडपाशेजारी उभारलेल्या व्यासपीठावर भरगच्च सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन केलंय. आज दिवसभरात भजन, कथ्थक, भावगीतांचा कार्यक्रम झाला. दरम्यान विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी करवीर निवासिनी श्री अंबाबाईचं दर्शन घेतलं, तसंच त्यांनी विधिवत पूजाही केली. देवस्थान समितीच्या कार्यालयालाही डॉक्टर गोऱ्हे यांनी भेट दिली. यावेळी सचिव शिवराज नायकवडे, महादेव दिंडे उपस्थित होते. Kolhapur आतील शाहूपुरी व्यापारपेठेतील तुळजाभवानी मंदिरात भजनाचा कार्यक्रम झाला, तर पंचमीनिमित्त आज तुळजाभवानी देवीची आदिशक्ती रूपात पूजा बांधण्यात आली होती. ही पूजा दीपक गुरव, बंडोपंत गुरव यांनी बांधली होती. रंकाळा टॉवर दुधाळी इथल्या निसर्गसंपन्न परिसरातील नवदुर्गा अनुगामिनी देवीची अत्यंत मनोहारी पूजा श्रीकांत पाटील यांनी बांधली होती. ललिता पंचमीनिमित्त आज मंदिरामध्ये भाविकांनी मोठी गर्दी केली होती.